नमस्कार, कोकण नगरी चॅनलमध्ये प्रथम सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मी संपादक महेश महाजन. सर्वत्र तळागाळात तसेच घरोघरी पूर्ण महाराष्ट्रात घडणाऱ्या घडामोडी पोचवण्याचं काम आमच्या कोकण नगरी चॅनलमार्फत होत आहे. मंडणगडवासियांनी तसेच पूर्ण जिल्ह्यातून महाराष्ट्रातून चांगला आमच्या चॅनलला प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक दोन हजार चोवीस ही सुरू झालेली आहे, रंगत वाढलेली आहे. आमच्या नेत्यांना तिकीट मिळावी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तिकीट मिळाल्यानंतर कशा प्रकारे जल्लोष साजरा करावा हे कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर कोकण नगरीने निवडणूक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी खास चक्रीवादळ हा कार्यक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामार्फत घरोघरी तालुक्यात महाराष्ट्रात फिरून चक्रीवादळाचे वारे कोणाच्या दिशेने वाहत आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न कोकण नगरीमार्फत करण्यात येणार आहे. हा कोकण नगरीचा कार्यक्रम सर्व नागरिकांनी पाहावा. तुमच्या लक्षात येईल तुमच्या भागातील नेत्यांनी आपणासाठी काय केलेलं आहे, काय काम केलेलं आहे पाच वर्षात, किती प्रकारे कोणत्या प्रकारे आपल्या गावाचा विकास झालेला आहे व कोणता नेता आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे, कोणाला मतदान करावे हे ठरणार आहे. कोकण नगरीने जो प्रोग्राम चक्रीवादळ ठेवलेला आहे हा खरोखरच वादळ गावात, खेडेगावात तसेच शहरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात फिरणार आहे. प्रतिष्ठित नागरिकांच्या मुलाखती यामार्फत घेण्यात येणार आहेत. कशा प्रकारे काम पाहिजे होतं व कशा प्रकारे झालं हेही यातून दाखवण्यात येणार आहे. खासदारकी लढणाऱ्या नेत्यांचं लक्ष हे कोकण नगरीकडे नक्कीच आकर्षिले जाणार आहे.
कोकण नगरीमार्फत तुमच्या बाजूला चक्रीवादळाचे वारे किती प्रमाणात दिशेने वाहत आहेत हे दाखवण्याचं काम कोकण नगरी करणार आहे. त्यामुळे प्रत्येक भागात खासदारकी लढवणाऱ्या नेत्यांना कोकण नगरी दाखवणाऱ्या चक्रीवादळाचा आढावा हा घ्यावा लागणारच आहे. नागरिकांचा ओढ चक्रीवादळ आल्यानंतर कशा प्रकारे वारा आपल्या बाजूला वाहतोय की विरुद्ध दिशेला वाहतोय हे पाहण्याची गरज सर्वांनाच लागणार आहे आणि हे सर्व नागरिकांसाठी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे कोकण नगरी. त्यामुळे लवकरच कोकण नगरीमार्फत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चक्रीवादळ हा प्रोग्राम सुरुवात होणार.